हात उसने पैसे दिलेले परत मागण्यासाठी गेलेल्या महिलेला तिघांनी मिळून घरामध्ये डांबून मारहाण केली, ठार मारण्याची धमकीही दिली.
हात उसने दिलेले पैसे परत मागण्यासाठी गेलेल्या महिलेला तिघांनी मिळून घरात डांबून मारहाण केली आणि ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर महिलेनं जेलरोड पोलीस ठाण्यात धाव घेतली. सोमवारी दुपारी 12च्या सुमारास सत्यम चौक परिसरात ही घटना घडल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. रोहिणी अनिल निंबाळकर वय 31, राहणार अंबिकानगर, सोलापूर यांनी फिर्याद दिली. सागर श्रीशैल यादवाड, विजया श्रीशैल यादवाड, श्रीशैल गिरमलप्पा यादवाड सर्व राहणार साईराज अपार्टमेंट, सत्यम चौक, सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्या तिघांची नावं आहेत. फिर्यादीत म्हटलं आहे की रोहिणी निंबाळकर या अंबिकानगरात स्वामी यांच्या घरात भाड्यानं राहतात. त्यांनी या तिघांना हात उसने म्हणून दिलेले पैसे मागण्यासाठी दुपारी 12च्या सुमारास सत्यम चौक परिसरातील साईराज अपार्टमेंट इथं गेल्या होत्या. त्यानंतर तिघांनी तुझ्या पैशाचं आम्हाला काय माहीत नाही असं म्हणून तिला घरात डांबून शिवीगाळ, लाथाबुक्क्यानं मारहाण करून जखमी केलं आणि ठार मारण्याची धमकीही दिली. या प्रकरणी हवालदार घुगे अधिक तपास करत आहेत.